gramsevak bharti 2026 तांत्रिक घटकावर आधारित संभाव्य प्रश्न विश्लेषण या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून ग्रामसेवक तयारी करणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्यांना परीक्षेचा आढावा तुम्हाला इथं कळून जाईल. बघा, तत्पूर्वी ग्रामसेवक भरतीची संपूर्ण तांत्रिक घटकाची बॅच आपल्या त्रिशा फाउंडेशन ॲपवर सुरू झालेली आहे. बॅच लाईव्ह प्लस रेकॉर्ड स्वरूपाची बॅच आहे. बॅचमध्ये तुम्हाला PDF note, taste series तुम्हाला इथं प्राप्त होऊन जाईल. बॅचविषयी अधिक माहितीसाठी 7387505802 या नंबरवर संपर्क साधून तुम्ही माहिती मिळवू शकता. चला आता आपल्याला प्रश्न बघायचे, कसे प्रश्न तुम्हाला पेपरमध्ये विचारले जातात. IBPS नुसार प्रश्न घेतले तर 5 पर्याय तुम्हाला इथं असतात. बघा की खालीलपैकी कोणत्या झाडाला जंगलाची आग म्हणून ओळखलं जातं. बघा, जंगलाची आग म्हणून ओळखलं जाणारं झाड कोणतं आहे, तर ते आपलं साधं सरळ लक्षात ठेवायचं की पळस आहे. मग पळसाला फुलं येतात केशरी रंगाचे. मग केशरी रंगाचे फुलं आपल्याला दुरून जर बघितले तर एक आपल्या काय आगीच्या निखाऱ्याप्रमाणे दिसते, म्हणून त्याला काय जंगलाची आग म्हणून ओळखलं जातं. बघा, प्रजाती विचारली तर बुटिया प्रजातीतील ही मटार कुटुंब, कोणतं कुटुंब आहे, मटार कुटुंबातील फुलांच्या वनस्पतीची प्रजाती. हिला काय येतात, फुलं येतात, फुलांच्या प्रजातीची वनस्पती ज्याला फॅबेसी, या फॅबेसीला फ्लेम ऑफ फॉरेस्ट असं संबोधलं जातं. बघा, फॅबेसी म्हणजे काय, फ्लेम ऑफ फॉरेस्ट हे तुम्हाला लक्षात ठेवायचंय, असं त्याला समजलं जातं, कारण की केशरी रंगामुळे त्याला आपलं जंगलाप्रमाणे किंवा आगीप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. बघा, कधी वसंत ऋतू जेव्हा शुभारंभ होतो, वसंत ऋतूमध्ये का आपल्याला या झाडाला फुलं आलेले पाहायला मिळतात. बघा की पळसाच्या झाडाचं अनन्यसाधारण शेतीमध्ये महत्व बघितलं की शेतकऱ्यांचा महत्वपूर्ण असणारा सण बैलपोळा सणाच्या आदल्या दिवशी तिथं काय 5 झाडाचे जे काय की 5 पानांच्या पळसाचा जो डहाळा आहे तर याचे काय खांदेमळण आदल्या दिवशी हे केला ते बैलांना याचा महत्वाचा मान दिला जातो. क्लिअर. चला पुढचा प्रश्न आहे की खालीलपैकी कोणत्या मातीला लवकर किंवा आधीची माती ज्याला ऑर्ली सॉइल म्हणून ओळखलं जातं. बघा, ऑर्ली सॉइल किंवा लवकर आधीची जी माती आहे तर ती माती कोणती मित्रांनो, तर लाल माती लक्षात ठेवायची. कोणती आहे, लाल माती जी आहे तर या लाल मातीला ऑर्ली सॉइल किंवा आधीची माती म्हणून देखील ओळखलं जातं. क्लिअर. बघा, मग याच्याविषयी इतर माहिती लक्षात ठेवायची की लाल माती, बघा लाल मातीचं प्रमाण बघितलं तर 18.5% एवढं प्रमाण आहे, हे लक्षात घ्यायचंय. प्रामुख्याने कमी पावसाच्या भागात, बघा ज्या ठिकाणी कमी पाऊस पडतोय, जेव्हा अर्धशुष्क जो भाग आहे त्या भागामध्ये आपल्याला लाल माती पाहायला मिळते. हिचं मध्यम जर बघितलं पारगम्यता चांगला निचरा आहे. बघा निचरा काय चांगल्या प्रकारे निचरा होणारी महत्वाची जमीन आहे. त्यानंतर कमी केशन, लक्षात घ्या, कमी केशन एक्सचेंज क्षमता आणि पाणी धारण करण्याची क्षमता आहे ही काय थोडी मध्यम स्वरूपाची आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर लाल माती नेहमी कशी आम्लयुक्त आहे, जर विचारलं कोणतं युक्त आहे तर आम्लयुक्त ही काय लाल माती असते.
याच्यामध्ये महत्वाचा मुद्दा लक्षात ठेवायचा आहे की भुईमुंग जो पीक आहे, भुईमुंग पिकाच्या लागवडीखाली अत्यंत योग्य जमीन आहे. बघा, सर्वाधिक भुईमुगाचं उत्पादन बघितलं तर कोणत्या जमिनीमध्ये ते लाल मातीमध्ये भुईमुगाचं उत्पादन येतं, कारण की जमीन कशी असते, ही थोडीशी भुसभुशीत स्वरूपाची जमीन असल्यामुळे येते. अजून की लाल मातीविषयी वैशिष्ट्य, रंग जर विचारला तर फेरिक ऑक्साईडमुळे त्याला लाल रंग प्राप्त होते. बघा, लाल मातीला लाल रंग कशामुळे प्राप्त झाला प्रश्न जर विचारला लक्षात ठेवायचे, फेरिक ऑक्साईड जे आहे तर फेरिक ऑक्साईडमुळे त्याला लाल रंग प्राप्त झालेला आहे, ज्यामध्ये खालचा थर लालसर पिवळा आहे किंवा पिवळा आपल्याला पाहायला मिळतोय. थर बघितला की लालसर थर काय पिवळा पाहायला मिळतोय. जर पोत बघितला कसा आहे की वालुकामय ते चिकन माती आणि चिकन माती स्वरूपात, जसे की याचा पोत आहे की कशा प्रकारचे आहे, चिकन माती स्वरूपाचा पोत आहे. याच्यामध्ये उत्पादन कोणतं घेतलं जातं, बाजरी आहे, कडधान्य, तेलबिया जसं की भुईमुंग आहे, झिंजली, एरंडेल आणि कासावा सारखी कंद पिके सामान्यतः घेतली जातात. बघा, कंदमुळं जे जमिनीमध्ये येणारी जे पिकं आहेत त्याला कंदमुळं किंवा कंद पिकं आपण म्हणतो. की भुईमुंग कसा आहे, हे कंद आहे, जमिनीमध्ये येतोय. आलू कसा आहे, भुईमुंग जमिनीमध्ये येतोय. तर अशा प्रकारची पिकं काय, रताळी वगैरे हे पिकं काय लाल मातीमध्ये घेतली जातात. चला पुढचा प्रश्न की तत्पूर्वी जे काही माती आहे या मातीवर आधारित महत्वाचा एक मुद्दा जो खूप वेळा परीक्षेमध्ये ग्रामसेवक कृषी सेवकमध्ये विचारला गेलेला आहे की कृषीमध्ये की कोणत्या मातीमध्ये कोणती पिकं घेतली जातात. बघा की त्याचे मातीचे कार्य बघितले की माती काय, मातीमध्ये खनिज असतात, सेंद्रिय काही वस्तू असतात, त्यानंतर वायू, तरल पदार्थ, अगणित सूक्ष्मजीवांचं मिश्रणापासून काय माती बनत असते, जी पृथ्वीवर वनस्पती आणि सृष्टीसाठी काय सहाय्यक ठरते. बघा, वनस्पती आहे किंवा इतर ज्या सृष्टी आहेत या सर्वांसाठी माती हा महत्वाचा घटक आहे, हा लक्षात घ्यायचा आहे. मातीचे कार्य जर विचारले तर कार्य कोणते आहे? माती वनस्पती उगवण्याचं आणि वाढीचं माध्यम आहे. बघा, कोणतीही वनस्पती आहे, कोणतीही जमीन आहे, बियाणं आहे, आपण काय मातीमध्ये लावतो, लावल्यानंतर ते वाढ होते. म्हणजे पहिला मुद्दा काय, तिचं महत्वाचं कार्य काय, वाढीचं एकक आहे. त्यानंतर माती पाण्याची धारण क्षमता, मातीमध्ये पाणी धरून ठेवते, पुरवठा आणि शुद्धीकरण सुद्धा केलं तर माती पृथ्वीच्या वातावरणात बदल घडवून आणते. बघा, आणि माती सूक्ष्मजीवांचे काय वसतिस्थान आहे. जे काही आपले सूक्ष्मजीव आपण बघतो त्या सूक्ष्मजीव बरेचसे आपल्याला काय मातीमध्ये पाहायला मिळतात, काय होतात मातीमध्ये बघायला मिळतात. आता खूप महत्वाचा मुद्दा की कोणत्या मातीमध्ये कोणती पिके घेतली जातात हा घटक तुमचा पाठ म्हणजे पाठ असायला पाहिजे. बघा की ना गाळाची मृदा जी आहे तर गाळाच्या मृदेमध्ये तंबाखू, कापूस, भात, गहू, बाजरी, ज्वारी हे पिकं काय होतात गाळाच्या मृदेमध्ये चांगल्या प्रकारे घेतले जातात. दुसरी जर तांबडी मृदा आपण बघितली तर तांबड्या मृदेमध्ये येणारे पिकं कोणते, जसं ऊस आहे, मका आहे, नाचणी, आंबा, संत्री, मोसंबी हे काय तांबड्या मातीमध्ये येणारे महत्वाचे पिकं पाठ करून ठेवायचे. त्यानंतर जांभळी मृदा कोकणाच्या भागामध्ये काही सापडते आपल्याला, जसं की चहाचं पीक येते, कॉफी, कडधान्य आहे, रबर आहे, नारळ, कापूस हे काय जांभ्या मृदेमध्ये घेतली जाणारी महत्वाची पिकं आहेत. त्यानंतर काळी मृदा ज्याला रेगूर मृदा आपण म्हणतो, ज्यामध्ये ऊस पीक येते, कापूस आहे, भात, गहू, सूर्यफूल, ज्वारी यासाठी महत्वपूर्ण मानली जाणारी मृदा काळी मृदा.
त्यानंतर शुष्क मृदा आपण बघतो की कोरड्या स्वरूपाची, जिच्यामध्ये मका, कापूस, कडधान्य, गहू, बाजरी, जवस हे जी पिकं आहेत थोडी शुष्क, जरा कमी प्रमाणात जरी पाणी असलं तरी सुद्धा येणारे पिकं लक्षात ठेवायचे. त्यानंतर वनमृदा, वन म्हणजे काय, जंगलामध्ये असणारी, ज्यामध्ये चहा येते, कॉफी, मिरची, फळे, गहू, मका यासारखी पिकं काय करतात या मृदेमध्ये घेतली जातात. क्लिअर. चला पुढचा प्रश्न की जमिनीवर जास्त लोकसंख्या, बघा जमिनीवर जास्त लोकसंख्येच्या भागात कोणत्या प्रकारची शेती केली जाते. बघा ज्या ठिकाणी काय जमीन हे आहे, जमीन कमी आहे आणि जास्त लोकसंख्या आहे, अशा भागामध्ये कोणती शेती केली जाते, तर कोणत्या प्रकारची शेती आहे, तर तिला काय सधन निर्वाह शेती असं म्हटलं जातं. तिला काय सधन निर्वाह शेती असं म्हटलं जातं, लक्षात ठेवायचं आहे. चला बघा याच्याविषयी इतर माहिती की सधन शेतीमध्ये सधन निर्वाह शेती म्हणजे काय, शेतकरी एका लहान भूखंडावर साधी साधने वापरून, बघा लहान भूखंड आहे, लहान जमीन आहे, इथं अनेक साधनं वापरून अधिक कष्ट घेऊन शेती करतो. ज्यामध्ये ही जर बघितली कोणत्या भागामध्ये केले जाते, दक्षिणेकडील मान्सूनचा जो प्रदेश आहे, त्यानंतर आग्नेय पूर्वेकडील आशिया खंडात ज्या ठिकाणी दाट लोकसंख्या आहे तर या दाट लोकसंख्या भागामध्ये सधन निर्वाह शेती केली जाते. पहिला मुद्दा. दुसरं लक्षात ठेवायचं, व्यावसायिक शेती म्हणजे काय, व्यवसायाच्या दृष्टिकोनातून केली जाणारी शेती, व्यावसायिक शेती. व्यावसायिक शेतीतील पिकं कसे असतात, जे बाजारात विक्रीसाठी असतात. बघा जनावरांची विक्री केली जाते. बघा व्यवसाय म्हटला मग व्यवसाय कोणता, की बाजारात काय जनावरांची विक्री, मग जसं की लोकर आहे हे त्यासाठी वापरले जाणारे, याला व्यावसायिक शेती म्हटलं जातं. तर लागवडीचं क्षेत्र वापरलेल्या भांडवलाचे प्रमाण मोठं आहे, ज्यामध्ये कामे मशीनद्वारे केली जातात. आणि व्यावसायिक शेतीत व्यावसायिक धान्य शेती, मिश्र शेती आणि वृक्षारोपण जे येतं म्हणजे चंदन आहे किंवा इतर जे सागवान आहे तरी झाडं का आपण लावतोय याच्यापासून एक व्यवसाय करतो, त्याला व्यावसायिक शेती म्हटलं जातं. पुढचा मुद्दा की आदिम शेती म्हणजे काय, आदिम निर्वाह, आदिम म्हणजे आदिवासी, आपण ज्याला म्हणतो आदिम जमात. तर आदिम निर्वाह शेती म्हणजे आदिम शेतीमध्ये शेतीचे स्थलांतरण आणि भटक्या विमुक्त पशुपालनाचा समावेश होतो. बघा काय केलं ते पशुपालन, जे आदिवासी भाग आहे किंवा जो आदिम निर्वाह भाग आहे तर या भागामध्ये काय जे काही भटके जे काही पशुपालन आहे, बघा गाई, ढुरं, वासरं हे जे आहेत जे पशु आहेत या पशूंचं काय पालन केलं जातं, ज्याला आदिम निर्वाह शेती असं म्हटलं जातं. पुढचा शेतीचा एक प्रकार आहे व्यापक निर्वाह शेती. बघा व्यापक निर्वाह शेती म्हणजे काय, कमी लोकसंख्येच्या प्रदेशात व्यापक निर्वाह शेती केली जाते. बघा कमी लोकसंख्या, ज्या ठिकाणी काय लोकसंख्या कमी आहे, कमी असणाऱ्या लोकसंख्येच्या प्रदेशामध्ये व्यापक निर्वाह शेती केली जाते, ज्यामध्ये उत्पादकाच्या कुटुंबातील प्राथमिक वापरासाठी पिकं, त्याचबरोबर जनावरांचे किमान उत्पादन मिळवण्यासाठी काय जमिनीत मोठ्या प्रमाणात काय पिकांची या ठिकाणी लागवड केली जाते. बघा पुढचा प्रश्न की कमी पाणी वापरून जास्त जमीन ओलिताखाली आणण्यासाठी पिकांना फवाऱ्यासारखे, लक्षात घ्या, पिकांना फवाऱ्यासारखे किंवा पावसाच्या थेंबासारखे पाणी दिले जाते, अशा सिंचन पद्धतीला काय म्हटलं जातं? साधा सोपा सरळ प्रश्न आहे की तुम्ही प्रश्नामधून तुम्ही उत्तर काढू शकता की ठिबक सिंचन, तुषार सिंचन, ट्रिंकल, मोकाट सिंचन, वरीलपैकी सर्व.
तर काय एक पावसाचा फवारा आहे, जो नोझल आहे बघा, एक प्रकारे पाईप लावला तर ज्याला नोझल फिरवला तर याला काय म्हणतात, याला तुषार सिंचन असं म्हटलं जातं. बघा फोटोमध्ये बघू शकता, एक पाईप लावला असतो, एक ट्यूब लावली असते आणि त्याला एक नोझलद्वारे काय संपूर्ण शेतामध्ये पावसाच्या थेंबाप्रमाणे काय पाण्याची फवारणी शिडकावा केला जातो. बघा या शेतीचे फायदे म्हणजे काय, कमी पाणी लागते, जास्त हे केलं जातं. बघा भात आणि ताग पिके सोडून सर्व पिकांसाठी ही पद्धत वापरली जाते. म्हणजे काय, भात पिके उभा असतो यासाठी पाईप टाकावं लागतात, मग पाईपामुळे पिकांची नासडी होते, म्हणून ती पिकं सोडून इतर पिकासाठी फायद्याचे, त्या पिकासाठी फायद्याचे घटक नाही. दुसरं, चिकन मातीचा जमीन सोडून इतर सर्व उंच सखल जमिनीसाठी पद्धत वापरली जाते. बघा ज्या ठिकाणी काय चिकनाव आहे मग पाईपालाच गोळे चिटकून राहतील, ज्यामुळं ने आण करण्याला काय जास्त हे होईल, पिकाची नासडी होईल. त्या पीक सोडून इतर जे भागामध्ये जमीन कशी सखल उतार आहे, सहळ उतार आहे, अशा भागामध्ये ही पद्धत फायद्याचे. त्यानंतर जास्त तापमान व धुक्याचे प्रदेशात फवाऱ्यासारखे पाणी धुवून जाऊन धुक्यापासून संरक्षण होते. बघा जे तापमान जास्त आहे, जिथं धुकं आहे, तसंच रोग आणि किडीचा प्रादुर्भाव सुद्धा कमी होतो. पाण्याच्या शिडकाव्यामुळे काय होते, त्या ठिकाणची पानं धुवून जातात, जे काही ठिकाणी रोग आहे, जी किडी आहे, ते कीड काय स्वच्छ केली जाते. त्यानंतर खते, कीटकनाशके आणि तणनाशके पाण्याद्वारे सुद्धा याच्या अंतर्गत दिले जातात आणि या पद्धतीत पारंपरिक पद्धतीपेक्षा पाण्याची काय 30 ते 35% बचत होते. आणि उत्पादन जर विचारला पण तर किती, 10 ते 15%. बघा 10 ते किती, 10 ते 15% उत्पादनामध्ये सुद्धा काय होते, इथं वाढ आपल्याला पाहायला मिळते. हे याच्या स्वरूपात काय तुषार सिंचनाचा महत्वाचा फायदा आहे. त्यानंतर ऊसासाठी पर्जन्य तुटी, ज्याला रेनगेज म्हणतो आपण, पाईपाला काय जागी छिद्र टाकले असतात किंवा तुषार सिंचन पद्धती वापरली असलं तर त्या ठिकाणी उत्पादन काय 10 ते 15% वाढ होते आणि पाण्याची सुद्धा काय 25 ते 33% बचत या ठिकाणी होते. बघा पुढचा प्रश्न की परागकणावर आधारित, बघा परागीकरणावर आधारित प्रश्न की जर हवेमुळे परागीकरण होत असेल तर त्याला काय म्हटलं जातं. बघा परागीकरणाचे वेगवेगळे घटक येतात, जसे की हवा आहे, पाणी किंवा प्राणी, याच्यावर काय परागीकरण होतं. तर हवेमुळे होणारं त्याला म्हणतात ॲनेमोफिली. बघा ॲनेमोफिली असं त्याला म्हटलं जातं. बघा ज्यामध्ये परागकर दाणे अँथांपासून कणकापर्यंत हस्तांतरित केले जातात त्याला परागकण असं म्हणतात. बघा प्रक्रियेमध्ये काय होते, परागकण जे दाणे येतं, अँथोपासून जे दाणे येतं हे परागकणापर्यंत पोहोचवले, हस्तांतरित केले जातात, त्याला परागकण म्हणतात. त्याच्यामध्ये हा मुद्दा लक्षात ठेवायचा आहे, हवेमुळे जर झालं त्याला ॲनिमोफिली असं म्हटलं जातं, पाण्यामुळे जर परागीकरण होत असेल तर त्याला हायड्रोफिली म्हटलं जातं, कीटकांमुळे झालं त्याला एन्टोमोफिली. बघा एन्टोमोफिली कीटकामुळे होते, प्राण्यामुळे झालं तर त्याला झुपिली असं म्हटलं जातं, पक्ष्यामुळे जर होत असलं तर त्याला काय ऑर्निथोफिली असं म्हटलं जातं. हे प्रश्न काय तुम्हाला कृषी सेवक ग्रामसेवकसाठी महत्वाचा असा मुद्दा आहे. चला पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती पिके स्वपरागीकरण करणाऱ्या पिकांचं उदाहरण आहे? बघा आपण इथं बघितलं की परागीकरण करण्यासाठी कोणकोणते घटक कारणीभूत आहेत, जसं हवा आहे, पाणी आहे, कीटक, प्राणी, पक्षी, परंतु याला कुठल्याही स्वरूपाची गरज पडत नाही की ते स्वपरागीकरण इतर कुठल्याही त्याला काय इथं गरज पडत नाही, त्याला स्वपरागीकरण असं म्हटलं जातं. तर या पिकाचं उदाहरण कोणतं आहे बघा की बदामासाठी हे तर काही संबंध नाही, सफरचंदाचा सुद्धा संबंध नाही, केळीचा सुद्धा संबंध नाही, चेरीचा सुद्धा संबंध नाही. कोणता आहे ते? तंबाखू जे पीक आहे, तर या तंबाखू पीक हे स्वपरागीकरणाचं काय महत्वाचं असणार उदाहरण आहे. बघा याच्याविषयी सविस्तर थोडी माहिती आपल्याला लक्षात ठेवायची, जी तुम्हाला खूप वेळा परीक्षेमध्ये विचारून गेलेली आहे आणि खूप वेळा विचारण्यात येण्याची काय दाट शक्यता आहे. बघा नैसर्गिक किंवा सामान्य स्वपरागण पिके कोणती हे तुम्हाला विचारलं तर ते तुम्हाला नावं काही उदाहरणं लक्षात ठेवायचे. ही पिकं उच्च स्वपरागीकरणात मोडतात, म्हणजे काय 95% काय होते स्वपरागीकरण होतं, म्हणजे स्वतः इतरांची त्याला घटक गरज जाणवत नाही, त्याला स्वपरागीकरण म्हणतात. आणि रेड क्रॉस परागण मधलं किती फक्त 5%, 5% काय क्रॉस परागण याच्या अंतर्गत घडून येते. बघा उदाहरण लक्षात ठेवायचे पेपरसाठी, बार्ली पीक आहे, नाचणी, गहू, बीन्स, हरभरे, भुईमुंग, तीळ आणि तंबाखू हे काय स्वपरागीकरणाचे उदाहरण आहेत. काय तर स्वपरागीकरण असणारी नैसर्गिक पिकं आहेत. दुसरा मुद्दा की नैसर्गिकरित्या किंवा सामान्यतः, बघा नैसर्गिकरित्या किंवा सामान्यतः क्रॉस परागीकरण पिकं कोणते, तर या पिकामध्ये क्रॉस परागीकरण प्रामुख्याने 95% एवढं होतं. लक्षात घ्या किती 95% खूप कमी असते, त्यामुळे 5% स्वपरागीकरण होतं. उदाहरण फक्त लक्षात ठेवायचे की बागायती पिके, मग बागायती पिकेमध्ये बदाम आहे, सफरचंद, केळी, चेरी, चेस्टन, मोसंबी, खजूर, द्राक्ष, अंजीर, पपई, आंबा हे काय येतं, हे नैसर्गिक किंवा सामान्यतः क्रॉस परागीकरण असणारे पिकं आहेत. त्यानंतर पुढचा भाजीपाला, सर्व कोणते भाजीपाला आहे, कृषी फेरस वनस्पती आहे. बघा अनेकदा क्रॉस परागीकरण पीक कोणते, बघा अनेकदा क्रॉस परागीकरण पीक ही पिके सामान्यतः स्वयंपरागित असतात, तथापि विविध एजन्सीमुळे पिकांचं क्रॉस परागण सामान्यतः 5 ते 30% होतं. उदाहरण लक्षात घ्यायचं आहे, ज्वारी आहे, कापूस आहे, करडी हे पिकं याच्या स्वरूपाचे आहेत. पुढचा प्रश्न की खालीलपैकी कोणती जलद वाढणारी वृक्ष प्रजाती आहे? काय वृक्ष माने झाड, कोणती वृक्ष वाढणारी प्रजाती आहे? तर प्रजाती बघितली, कडुलिंब असं जोरदार वाढलं असतं का? नाही. कॅन्सिया काय वाढलेला घटक नाही, बकानी निंब सुद्धा छोटा असतो, बेहडा सुद्धा छोटा असतो. कोणता येतोय? निलगिरीचे झाड आहे. तर निलगिरी झाड काय आपल्याला उंच प्रमाणामध्ये वाढलेलं पाहायला मिळते, जलद वाढणार आहे. कोणते? जलद वाढणारा महत्वाचा घटक आहे. क्लिअर? बघा पुढचा प्रश्न की खालीलपैकी कोणते नगदी पीक आहे? मग नगदी पीक म्हटलं की नगदी पीक म्हणजे काय, ज्याच्यापासून आपण काय व्यवसाय करतो, जे फायद्याचे आहेत, ज्याच्यापासून जास्त पैसा कमवला तो, तर याला काय व्यापारी पिके असं म्हटलं जातं. नगदी पिकं किंवा व्यापारी पिकं असं म्हटलं जातं. बघा की नफा देणारे, थोडक्यात काय व्यापारी म्हणजे हे कोणते, नगदी म्हणजे कोणते, नफा देणारे.
काय तर नफा देणारी पिके. नफा देणारी जे पिकं आहेत तर त्याला काय म्हणतात? त्याला नगदी पिकं असं म्हटलं जातं. तर कोणतेही नगदी पीक, उडीद सुद्धा नाही, हरभरा सुद्धा एक आहे याचे पीक आहे, गहू सुद्धा एक आहे, कडधान्य पीक आहे. त्यामुळे काय भुईमुंग जे आहे तर भुईमुंग हे नगदी पीक आहे. भुईमुंग कोणते? भुईमुंग हे नगदी स्वरूपाचं पीक आहे. भुईमुंग जर आपण बघितलं, गुजरातलं काय भुईमुंग संशोधन केंद्र आहे, हे तेलबिया पीक आहे. तसंच याला गरिबाचा बदाम देखील म्हटलं जातं. काय? गरिबांचा बदाम देखील सुद्धा या पिकाला म्हटलं जातं. कोणत्या मातीमध्ये येतं? तर ही लाल माती जी आहे, तर या लाल मातीमध्ये या पिकाचं उत्पादन आपल्याला सर्वाधिक पाहायला मिळतं. पुढचा प्रश्न की भारतीय आधुनिक डेअरी उद्योजकाचे शिल्पकार, बघा कोणते? भारतीय आधुनिक डेअरी उद्योगाचे शिल्पकार कोण आहेत? बघा डेअरी दुधापासून हे करतो आपण, डेअरी आपल्या सर्वांना माहित असणार. AD doctor Kurien, BS Amrit Patel, Shri Parthi Patel, Manish Bhai की स्वामीनाथन. स्वामीनाथनचं लक्षात घ्या की कोणते तर DV Kurian जे आहेत हे काय भारतीय आधुनिक डेअरीचे जनक आहेत. बघा स्वामीनाथनचं निधन झालं, याच्यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो कोणते की भारताची जी हरित क्रांती घडली 1967-68च्या कालखंडामध्ये, तर त्यामध्ये महत्वाचा मोलाचा वाटा MS Swaminathan यांनी घेतलेला आहे. बघा स्वामीनाथन कुठे तर इथं भारतीय हरित क्रांती जनक, कोणती? भारतीय हरित क्रांतीचे जनक. हरित क्रांती संदर्भात कोणाचं आहे? हरित क्रांती जगामध्ये जर विचारलं, जगात कोण? नॉर्मल बोरलॉग, बोरलॉग हे आहे. आणि जर महाराष्ट्रामध्ये विचारलं तर महाराष्ट्रामध्ये कोण? वसंतराव नाईक. कशाची आहे? तर ही आहे आपली ज्वारी संबंधित असणारी भारतीय याच्यामध्ये कोणती, जी आपल्या याच्यावर असणारी तांदूळ वगैरे आपले हे गव्हाशी निगडीत असणारी. क्लिअर? चला की DS Kurian संदर्भात लक्षात ठेवायचंय की VS Kurian संदर्भात हे भारतीय आधुनिक डेअरी उद्योजकाचे शिल्पकार म्हटलं जातं. भारतीय डेअरी उद्योगाचे शिल्पकार डॉक्टर VS Kurian यांना म्हटलं जातं. तसंच त्यांना श्वेतक्रांती आणि भारतीय दूधवाला देखील म्हटलं जातं. श्वेतक्रांती कोणाला म्हटलं? प्रश्न विचारला लक्षात ठेवायचंय VS Kurian. जर विचारला भारताचा दूधवाला कोणाला म्हटला तर भारताचा दूधवाला कोणाला? कुरियन यांना म्हटलं जातं. त्यांनी भारतातील सर्वात मोठा दूध उत्पादक देश बनवण्यासाठी काय सक्षम प्रयत्न केला. काय केलेला आहे? मोठा उत्पादक देश बनवण्याचा सक्षम केलेला आहे. त्यानंतर भारतातील शेतकऱ्यांना सक्षम बनवण्याचे त्यांचे स्वप्न होतं की दुधावर सर्व उद्योग करायचे, त्यांनी आपले जीवन संपूर्णतः हे केलेले आहे. बघा त्यांचं जे स्वप्न आहे की दूधवालासाठी की आधुनिक उद्योग डेअरी संदर्भामध्ये त्यांनी आपलं जीवन संपूर्णतः इथं काय केलेलं आहे? पणाला लावलेलं आहे. चला प्राण्याशी निगडीत प्रश्न असणारा की जगातील सर्वात लहान बटू गाय कोणती? बघा जगातील काय सर्वात लहान बटू गाय कोणती? मग दोन जातीनुसार वेगळं लक्षात ठेवायचं. बघा जातीनुसार जर विचारलं तर वेगळं लक्षात ठेवायचं आणि लहान गाय जर विचारलं तर वेगळं लक्षात ठेवायचं. जर जातीनुसार म्हटलं तर पंगनूर येईल. बघा जातीनुसार पंगनूर, परंतु लहान गाय बघा व्यक्तीनुसार किंवा आपण ज्याला म्हणतो प्राण्याप्रमाणे, तर व्यक्तीनुसार तसं जर लक्षात ठेवलं तर ती कोणती आहे? राणी गाय. कोणती आहे? राणी गाय. ही कोणती आहे? जातीनुसार.
जाती किंवा प्रजातीनुसार जर विचारलं तर पंगुनूर हे नाव लक्षात ठेवायचं आहे. तर बटू गाय कोणती आहे? तर ती राणी ही बटू गाय आहे. बघा की जगात सर्वात लहान बटू गाय राणी, जिचं राणी किंवा भुरी किंवा भूतानी असं सुद्धा म्हटलं. नाव कोणतं? राणी म्हणा किंवा भुटी म्हणा किंवा भूतानी, हिचं नाव कोणत्या देशामध्ये पाहायला मिळते आपल्याला? ढाका, बांगलादेशमध्ये असणारं जे काही ढाका आहे बघा, बांगलादेश असणारं जे ढाका आहे त्या ठिकाणी आकार जर बघितला गायचा 51 सेंटीमीटर ते 20 इंच, म्हणजे 20 इंच पर्यंत, वजन किती 28, म्हणजे थोडक्यात काय बकरी एवढी असणारी ही गाय, किती बकरी एवढी असणारी ही काय गाय आपल्याला पाहायला मिळते. बघा तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्हाला काय कृषी सेवक आणि ग्रामसेवक परीक्षेमध्ये कृषी घटकावर आधारित प्रश्न विचारले जातात. बघा मित्रांनो, ग्रामसेवक भरतीची संपूर्ण तांत्रिक घटकाची बॅच आपल्या त्रिशा फाउंडेशन ॲपवर सुरू झालेली आहे. बॅच विषयी अधिक माहितीसाठी हा नंबर आहे, या नंबरवर संपर्क साधू शकता. बॅचची वैशिष्ट्य म्हणजे तुम्हाला नियमित लेक्चर, अनलिमिटेड व्ह्यू, PYQ, मागचे जे काही पेपर आहेत त्यांचं विश्लेषण, PDF notes, test series हे संपूर्ण तुम्हाला इथं प्राप्त होणार आहे. आणि संपूर्ण जे काही शिकवणी असेल हे संपूर्ण व्हिज्युअलाइज स्वरूपाची, जास्तीत जास्त काय चित्रावर आधारित, लक्षात ठेवण्यासाठी जास्तीत जास्त चित्रांचा समावेश या बॅचमध्ये केलेला असेल. कारण की बऱ्याचशा गोष्टी आपल्याला माहिती असतात, परंतु आपण जेव्हा चित्र बघतो तर तेव्हा आपल्याला त्या लवकर आठवतात, त्या दृष्टिकोनातून संपूर्ण याची रचना केलेली आहे. तर मित्रांनो जाहिरात लवकरच येणार आहे, फेब्रुवारी नंतर जाहिरात कधी पण होऊ शकते, परंतु आतापासून आपण काय करायचं, अभ्यास करून तयार असणं गरजेचं आहे. तर भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नियमितपणे काळजी घ्या, नियमितपणे अभ्यास करा.